आयुष्य जगत असताना अनेक गोष्टींची घडामोड होते, पण कोणत्याच गोष्टीची शाश्वती नाही. अगदी आज रात्री झोपल्यावरती तुम्ही सकाळी सूर्य बघाल की नाही हे तुम्हाला माहीत नाही. तरी आपण ज्या गोष्टी प्रत्यक्षात नाही किंवा कधीच प्रत्यक्षात येणार नाहीत त्या गोष्टीविषयी विनाकारण चिंता करत असतो व त्याचा विपरीत परिणाम हळूहळू आपल्या मानसिक स्थितीवर व्हायला लागतो. खास करून जेव्हा आपण आयुष्यामध्ये सुख आणि दुःख असे दोन गट तयार करतो, ज्याप्रमाणे आपल्याला सुख हवं हवंसं वाटतं त्याचप्रमाणे दुःखालाही आलिंगन देता आलं पाहिजे. दोन्ही गोष्टी आपल्याला खूप काही शिकवतात. प्रत्येक गोष्टीकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे यावर सुख आणि दुःख हे ठरवलं जातं. रामकृष्ण हरी.